ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की प्रतिमा आलेली असते, म्हणूनच सायलीला सुद्धा खूप जास्त आनंद झालेला असतो. प्रतिमा आत्याला सायली एकदम मनापासून भेटत असते, पण या सगळ्याचा खरं तर प्रियाला राग येत असतो, कारण असं वाटत असतं प्रतिमाला की सायलीनेच तिला आई अशी हाक मारलेली आहे. तर प्रतिमाचं हे वाक्य ऐकून प्रिया मात्र खूप जास्त उदास झालेली असते. तिला असं वाटत असतं की आता आपला पत्ता कायमचा कट होईल आणि तो व्हायला नको, असाच काहीसा अर्थ ती डोक्यात घेते आणि त्यानंतर ती लगेचच तिथे समोर आलेल्या सायलीला जोरात ढकलते. प्रियाने सायलीला ढकलल्यावर इकडे सगळीजणं प्रियाकडे पाहत राहतात. सायलीला सुद्धा थोडं वेगळं वाटतं, पण ती सायली सगळं काही सावरून घेते. पण त्याच वेळेला आता पुढे हे देखील पाहायला मिळतं की प्रिया जी आहे ती उगाच त्या प्रतिमाशी बोलायचा प्रयत्न करत असते. म्हणजेच त्या प्रतिमाला म्हणत असते की बघा ना, आपण आपलं नातं हे किती चांगलं आहे ना आई, आणि तुझ्या चेहऱ्यावरचे ते डागही गेलेत, मला बघूनच ना आनंद झालाय बघ आई, असं काहीसं बोलून उगाच ती आता कौतुक करत असते. तर आता प्रतिमाला मुद्दामून प्रिया मिठीत सुद्धा घेते, जेणेकरून आता कोणालाही संशय यायला नको आणि मीच तुला आई अशी हाक मारली होती असं देखील ती म्हणून सारवासारू करायचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता खूप छान अशा गप्पा रंगलेल्या असतात. तर आता पूर्णाआजीसुद्धा म्हणत असते की तुम्ही हे सगळं व्यवस्थित झालं हे सांगायला इथे आलात ना, हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे, कारण तुम्ही आम्हाला या सगळ्या ह्याच्यातसुद्धा विसरलात नाही असं ती रविराजांना म्हणते. रविराज म्हणतात की आता हे आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबासोबत आपण आपल्या प्रत्येक गोष्टी शेअर करतोच, त्यामुळेच तर आता आजीला असं वाटत असतं की एवढं सगळं होऊनसुद्धा घरात खूप छान वातावरण आहे, त्यामुळे आजी ज्या आहेत त्या प्रचंड खुश झालेल्या असतात. आणि त्यामुळे आता आजींच्या डोक्यात असंच असतं की लवकरात लवकर जे आहे ते आता हे सगळं काही क्लिअर व्हायला हवं, म्हणजेच हळूहळू का होईना पण स्मृती जी आहे ती परत यायला हवी असंच काहीसं आता त्या आजींना वाटत असतं. आणि त्या म्हणत असतात की सगळं काही व्यवस्थित होईलच, थोडेच दिवस फक्त. त्याच वेळेला कल्पनाच्या लक्षात येतं, कल्पनाचा जेव्हा बघायचा कार्यक्रम होता तेव्हा कल्पनाला सांगितलं होतं प्रतिमाने की आपल्या घरात जी आहे ती एक सवय आहे, ती म्हणजे आपलं बाहेरील सौंदर्य बघितलं जात नाही तर मनातलं सौंदर्य बघितलं जातं. आणि माझ्या वेळेला सुद्धा तुम्हाला हेच सांगितलं होतं, ही अजूनही गोष्ट माझ्या लक्षात आहे. जेव्हा माझी आणि प्रतापचं लग्नाचं जेव्हा सुरू होतं ना तेव्हा हे सगळं झालं होतं. त्याच वेळेला आता जुन्या आठवणी सांगून प्रतिमाच्या मेमरीवर काही परिणाम होतोय का हेच कल्पनाला पाहायचं असतं. प्रतिमा जात असताना सायलीला भेटत असते, पण खरं तर खूप जास्त राग जो आहे तो प्रियाला येतो. पुन्हा एकदा प्रिया सायलीला बाजूला करून आता प्रतिमाला भेटते आणि प्रतिमाला म्हणत असते की आई पुन्हा आपण भेटूच, मला आठवण येईलच तुझी, 2-3 दिवसांनी मी येईन तुला भेटायला. पूर्णाआजी आता खूप जास्त भारावून गेलेल्या असतात आणि पूर्णाआजींना कळून चुकलेलं असतं की खरंच आता सगळं काही नीट होत आहे आणि ह्याचं क्रेडिट त्या खरं तर सायलीला देत असतात, कारण सायलीमुळेच तर आता हे सगळं काही पॉसिबल झालेलं असतं. देवाचे आभार मानत असतात आणि देवाला म्हणत असतात की एक एक गोष्टी ज्या आहेत त्या आता क्लिअर होत आहेत, पण लवकरच माझ्या प्रतिमाची मेमरीसुद्धा परत येऊ दे, म्हणजे व्यवस्थित सगळं काही होईल असंच आता वाटत असतं. आणि त्याच वेळेला आता खूप जास्त रडायला पूर्णाजीला येत असतं, तर कल्पना सांभाळते आणि कल्पना म्हणत असते की पहिल्यांदा जेव्हा प्रतिमा या घरात आली होती तेव्हा मला वाटलंसुद्धा नव्हतं की प्रतिमा इतकी लवकर इतकी सगळी क्लिअर होईल, पण या सगळ्या गोष्टी काही ज्या आहेत ना त्या झाल्यामुळे बरेच अडचणी ज्या आहेत त्या आपल्या मिटलेल्या आहेत. म्हणजेच मला असं वाटलं होतं की हे होणार नाही, पण हे साक्षात देवाने आणि त्या अर्जुनच्या बायकोने करून दाखवले असं देखील आता पूर्णाजी ज्या असतात त्या कल्पनाला म्हणू लागतात. त्यामुळे आता देवाचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत असं देखील आता कल्पना पूर्णाजीला म्हणत असते. आणि त्याच देवामुळेच आपल्या पुढची सुद्धा प्रतिमाची मेमरी लवकरच परत परत येईल यावर सुद्धा माझी पूर्णपणे खात्री आहे असं देखील पूर्णाजीला शांत करत आता कल्पना म्हणत असते. त्यामुळे पूर्णाजीला सुद्धा खूपच बरं वाटतं आणि त्यामुळे पूर्णाजी विचार करत असते की तू म्हणतेस ना तर तसंच होईल. प्रतिमाची मेमरी एकदा का पुन्हा आली ना की सगळी व्यवस्थित घडी बसेल, सगळं तिला आठवेल आणि मग सगळ्याचा खुलासा होईल असं देखील पूर्णाजी आता म्हणू लागतात. कल्पना म्हणत असते की अगदीच तुमच्या मनासारखं सगळं काय होईल, या देवावर विश्वास ठेवा. तर इकडे रूममध्ये सायली जी असते ती अर्जुनचे कपडे व्यवस्थित नीट लावून ठेवत असते. पण प्रतिमा भेटून जेव्हा कधीही सायलीला जाते तेव्हा सायलीचा मूड हा फ्रेश असतो हे अर्जुन स्वतः आता सायलीला म्हणत असतो. सायली म्हणत असते की हो, मला खूप छान वाटतं जेव्हा प्रतिमा ते येऊन जातात ना तेव्हा मला एकदमच भरून येतं, का माहीत नाही पण मला असं वाटतं की त्या माझ्या प्रतिमा आत्या नाही, त्या माझी आईच आहे, त्यांच्यामध्ये मला माझ्या आईचाच भास होतो असं देखील आता सायली अर्जुनला सांगत असते. त्याच वेळेला आता सायली अर्जुनला हे सुद्धा म्हणत असते की त्यांच्या चेहऱ्यावरचा तो डाग गेला याबद्दल मला जास्त काही वाटत नाही आहे, पण त्या जशा आहेत ना तशाच खूप सुंदर आहेत, त्यांचं मन सुंदर आहे म्हणून त्या मला खूप जास्त आवडतात. आता सायली आपल्या मनातलं जे काही प्रतिमाचं स्थान असतं याबद्दल अर्जुनला सांगत असते. तर अर्जुनला आता ते पुढे जाऊन म्हणते की आपल्याला काय करायचं आहे ते आपल्याला नियोजन करायला हवं ना, आपण आता हे सगळं काही विसरून जाऊया का, म्हणजेच आता आपण ह्या गोष्टी विसरायच्या आहेत का ते मला सांगा, आपल्याला त्या लॉकेटचं काय करायचं आहे. तर अर्जुन म्हणत असतो की नाही, हे सगळं असं मध्येच सोडून चालणार नाही, काही झालं तरीसुद्धा त्या लॉकेटचा शोध हा घ्यायलाच हवा. पण तो केव्हा? तर सायलीला अर्जुन सांगतो की जेव्हा त्या महिपतच्या घरात कोणी नसेल ना तेव्हाच आपल्याला हा प्लॅन करावा लागणार आहे असंच आता ठरलेलं असतं. तर इकडे आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण बाहेर छान अशा गप्पा मारत बसलेल्या असतात आणि त्यावेळेला अस्मिताला सगळ्यांचं चिडवणं सुरू असतं. अस्मिता खरं तर प्रेग्नेंट असते, पण अस्मिताला चिडवायची एकही संधी अर्जुन आणि त्याचसोबत अश्विन घेत नसतो. त्यावेळेला अर्जुन अश्विनला म्हणत असतो की बघितलंच नाही, प्रेग्नेंट आहे ना, ह्याचा सगळ्यात जास्त त्रास आहे ना त्या बिचाऱ्या सचिनला होत असेल. तो सचिन आहे ना कसं सगळं मॅनेज करत असेल ना त्याचं त्यालाच माहिती बाबा.
बिचारा खरंच त्याला मानायला पाहिजे. आणि तुला माहिती आहे का, या सचिनला एक नाही तर दोन बाळं सांभाळायची आहेत. ती म्हणजे पहिली ही अस्मिता आणि दुसरं म्हणजे त्यांचं बाळ. असं म्हटल्यानंतर पुन्हा एकदा सगळेजण हसू लागतात आणि त्याच वेळेला आता कौतुक देखील तितकंच करत असतात. आणि आता पुढे आता त्यांचं बोलणं सुरूच असतं की काय गं तुम्ही सगळेजण मला म्हणता, पण त्यावेळेला आता अस्मिताने जी काही शॉपिंग केलेली असते ना ती अस्मिता दाखवू लागते आणि म्हणत असते की मीही माझ्यासाठी काही गाऊन्स घेतलेले आहेत. तर आता सगळीजणं पुन्हा एकदा तिला चिडवत असतात, बघितलं हिची शॉपिंग सुरूसुद्धा झाली. आणि त्याच वेळेला तिला आता विचारलं जातं की तुला काही कसले खायचे डोहाळे लागलेत का, तर ती म्हणत असते की मला ना ते गुलकंद टाकून पान खावंसं वाटतंय. असं जेव्हा आता ती म्हणू लागते तर तेव्हा अर्जुन तिला म्हणत असतो की काही काय गं, कसले पण काय डोहाळे लागतात तुला, वेगळं काहीतरी सांग. मला वाटलं की काहीतरी वेगळं काहीतरी खायला मागशील, पण नाही, हे गुलकंदचं पान वगैरे वेगळंच आहे काहीतरी. पण आता जेव्हा अस्मिता हे सगळं काही बोलते तेव्हा मात्र सायली या गोष्टी लक्षात ठेवते. सायली लगेच मोबाईलमध्ये काही ना काही करू लागते. नेमकं काय करते हे काहीच कळायला मार्ग नसतो, पण ती मोबाईलमध्ये बघतच हसत असते, कारण तिला आता अस्मिताचं हे जे समजलेलं असतं की तिला ते डोहाळे लागलेले आहेत त्या पानाचे. त्यामुळे ती आता विचार करत असते की नक्कीच अस्मिताताईंना हे पान दिल्यानंतर अस्मिताताईंच्या इच्छा पूर्ण होतील, असाच काहीसा विचार तिच्या डोक्यामध्ये आता सुरू असतो. इकडे आता अस्मिता जी आहे ती पुढचं प्लॅनिंगसुद्धा सांगत असते. म्हणजेच ती आता सांगत असते की मी ना काही बाळासाठी सुद्धा खरेदी केलेली आहे. बाळासाठी मी दुपटी, त्याचसोबत काही टोप्या आणि टोपरी वगैरे हे सगळं काही थोडं थोडं मागवून ठेवलेलं आहे. हे सुद्धा ती आता जेव्हा बोलते तेव्हा भयानक धक्का जो आहे तो घरात सगळ्यांनाच बसतो. सायली म्हणत असते की माफ करा अस्मिताताई, पण तुम्ही हे सगळं मागवायला नको होतं, कारण जोपर्यंत बाळ जन्माला येत नाही तो त्याच्या आधी हे सगळं काही मागवायचं नसतं. आता जेव्हा सायली हे सगळं म्हणते तेव्हा अस्मिता सायलीवर चिडते आणि म्हणत असते की तू मला याबद्दल काहीच सांगू नको, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे. असं बोलून ती आता तिला शांत करायचा प्रयत्न करू लागते. तर आता पूर्णाची आणि कल्पनासुद्धा अस्मिताला समजावत म्हणत असतात की नाही, ती बोलते ती अगदी बरोबर आहे, तू हे खूप चुकीचं केलेलं आहे, आधी ऑर्डर केली आहेस ना ती कॅन्सल कर, आम्हाला ते नाही आवडलेलं, असं देखील आता ते तिला म्हणू लागतात. त्यामुळे आता इकडे जी अस्मिता असते तिला काही झालं तरी ती ऑर्डर जी आहे ती कॅन्सल करावीच लागते आणि त्यामुळे आता तिच्याकडे कोणताही ऑप्शन उरलेला नसतो. तर प्रिया म्हणत असते मुद्दामून की काय झालं बाळासाठी मागवलं तर, बाळाला तेवढंच नंतर जन्माला आल्यावर बरं असतं ना. पण आता याबद्दल प्रियाला काहीच माहीत नसतं, म्हणून प्रिया मूर्खासारखी बडबड करत असते. मात्र जी सायली असते तिला या सगळ्याचं नॉलेज असतं आणि म्हणूनच सायली म्हणत असते की नाही, हे सगळं आधीपासून मागवायचं नसतं. तर मुद्दामून आता अस्मिता म्हणत असते की या सगळ्यामध्ये ना परक्याने बोलूच नाही, त्यामुळे हे सगळं काही जे असतं ते खरं तर सायलीसाठी असतं. पण आता वातावरण पुन्हा बिघडू नये असं प्रतापरावांना वाटतं आणि म्हणूनच ते म्हणत असतात की आता आपण याबद्दल न बोललेलंच बरं. आता आपल्या खास चांगल्या गप्पा रंगल्या आहेत ना, मग आपण त्याचबद्दल डिस्कस करूया ना, मध्येच तुमचा विषय कुठे चेंज होतोय. आणि असं बोलून ते विषय आता भरकटवायचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आता घरात वातावरण खूपच जास्त आनंदाचं असतं. आता पुन्हा एकदा अस्मिताला चिडवायचे धंदे सुरू होतात आणि त्याच वेळेला आता अस्मिताला विचारत असतात की आम्हाला तर असं वाटलं होतं अस्मिता की आता तू काही ऑनलाईन अजून शॉपिंग करतेस की काय, कारण तुला सगळं काही ऑनलाईनच लागतं ना, उद्या नशीब बाळाचं तर योग्य आहे. तर इकडे मात्र प्रतापसुद्धा आता म्हणत असतात की बस रे पोरांनो, तिला इतकं चिडवणं, कारण आता इतकं चिडवत बसलात ना तर तिला त्रास होईल आणि तुम्हाला जे काही तिला त्रास द्यायचा आहे ना तो नंतर द्या, म्हणजे बाळ जन्माला आल्यानंतर. असं जेव्हा आता ते म्हणतात तेव्हा सगळ्यांनाच अजून जास्त हसू येतं. तर सायलीला आपला परिवार इतका हसत खेळत आहे हे बघूनच खूप जास्त आनंद झालेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता प्रताप जे असतात ते सांगू लागतात की पनवेलमध्ये मोठा बिझनेस एक्सपोज करण्याचा एक मीटिंग आहे आणि त्या मीटिंगसाठी आपल्याला इन्व्हिटेशन दिलेलं आहे. त्याचसोबत इकडे आता हे इन्व्हिटेशनचं सांगितल्यानंतर सायली तर आता खूप जास्त खुश झालेली असते. तर हीच न्यूज इकडे साक्षी ही महिपतला वाचून दाखवत असते आणि म्हणत असते की पनवेलमध्ये खूप मोठा बिझनेस एक्सपोज करण्याचा एक इन्व्हिटेशन आहे आपल्याला आणि आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे, आपण तिथे जायला हवं, तुम्ही खूप मोठे बिल्डर आहात बाबा आणि म्हणूनच तुम्हालासुद्धा तिथे बोलवलं आहे असं साक्षी म्हणत असते. तर आता या संधीचा अर्जुन आणि सायली फायदा घ्यायचा ठरवतात, कारण का साक्षी आणि महिपत आता त्या प्रोग्रामसाठी जाणार असतात आणि त्याच वेळेला आता सायली आणि अर्जुन ठरवतात की काही झालं तरीसुद्धा हीच ती योग्य संधी आहे या महिपतच्या घरी जाऊन धाड घालायची आणि सगळं सामान आपल्याला जे हवं आहे ते लॉकेटचा शोध घ्यायचा, हीच ती वेळ आहे असं ते ठरवतात. तर इकडे प्रतापला जी सायली आहे ती म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, महिपत जरी त्या ह्याच्यामध्ये असला तर आपण सगळीच जण असलो ना तर तो महिपत तुमच्या बाजूलासुद्धा उभा राहणार नाही असं देखील आता सायली म्हणत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.